नमस्कार. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्तांचे सोळा अवतार. भक्तरायांना कल्याणाकरता प्रकटलेला अवतार श्री गुरुदत्तांनी आपल्या पुढील काळामध्ये अनेक अवतार धारण केले. त्यापैकी अल्प अवताराबद्दल आपण सर्वच जण जाणतो, परंतु दत्तात्रयांचे एकूण सोळा अवतार झाले. त्यापैकी पहिला अवतार योगीराज अवतार. हा कार्तिकी शुद्ध पौर्णिमेला अवतार धारण केला. अतिरिक्त ऋषी अहिल्यासोबत हिमालयात तपश्चर्या करताना कार्तिकी शुद्ध पौर्णिमेला त्यांच्या तपश्चर्यावर प्रसन्न होऊन भगवंताने आशीर्वाद दिला. तोच हा योगीराज अवतार. हा अवतार एकमुखी व श्री विष्णूंसारखा दिसणारा. तर लोकांचे जीवन योग मार्गाने सुखी केले म्हणून या अवताराला योगीराज अवतार म्हणतात. या पुढचा अवतार अत्रिवरद अवतार. अत्री ऋषींनी तहान भूक विसरून शंभर वर्ष एका पायावर उभे राहून रथ पर्वतावर कठोर तपश्चर्या केली. त्यांना पुत्रप्राप्तीची ओढ होती. तेव्हा आपण एकाचेच ध्यान करताना तीन देव कसे प्रकटले हा विचार अत्री ऋषींना पडला. तेव्हा भगवंत म्हणाले, आम्ही तिघे एकच आहोत असं त्यांना म्हणताच अत्रिवरद अवतार तयार झाला. हा अवतार सहा हातांचा तेजस्वी हसतमुख अवतार होता. हा अवतार कार्तिकी शुद्ध प्रतिपदेला पुढचा अवतार होता दत्तात्रय अवतार. अत्री ऋषींना देवांनी वर मागायला सांगितला. तेव्हा तुमच्यासारखाच पुत्र मला हवा आहे असा वर त्यांनी देवांना मागितला आणि देवांच्या आशीर्वादाने बालरूपात दत्त अवतरले. हाच दत्तगुरूंचा दत्तात्रय नामक तिसरा अवतार. कार्तिकी शुद्ध द्वितीयेला हा सुंदर मोहक अवतरला. चौथा अवतार कालाग्नी शमन अवतार. दत्तात्रय अवतारानंतर आपल्याला अवरस पुत्र व्हावा म्हणून अत्री ऋषी पुन्हा उग्र तप करू लागले. त्यांच्या शरीरात कालाग्नी प्रकटला. त्याच्या शरीरात त्यांच्या शरीराचा दाह होऊ लागला. तेव्हा तो दाह कमी करण्यासाठी प्रत्यक्ष भगवंत प्रकटले. तेच हे रूप अतिशय शीतल होते. तेच हे कालाग्नी रूप. हा अवतार झाला मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला. पुढील पाचवा अवतार योगीजन्य वल्लभ अवतार. कालाग्नी अवतार घेतल्यानंतर त्यांचे दर्शन घ्यायला देव, ऋषी, गंधर्व, यक्ष, किन्नर आले आणि भगवान दत्तात्रयांनी सुद्धा आपले बालरूप सोडून त्याचा त्याग करून योगीजनांना प्रिय असे रूप धारण केले. मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमेला हा अवतार प्रकटला. पुढचा अवतार आहे लीला विश्व अवतार. हा सहावा अवतार लोककल्याणासाठी घेतला. तेव्हा लोकांची अवस्था फार बिकट होती. तेव्हा राज्यात प्रजा जनता अत्याचाराने पीडित होती, अन्याय सहन करत होती. तेव्हा दत्तात्रयांनी हा लीला विश्वंभर अवतार घेतला. तो दिवस होता पौष शुद्ध पौर्णिमेचा.
पुढचा अवतार सातवा अवतार सिद्धराज अवतार. सिद्धांचे गर्वहरण करण्यासाठी बद्रिका अरण्यात गुमार रूप धारण केले. बद्रिका आश्रमात सिद्धांचे गर्वहरण करण्यासाठी दत्तात्रयांनी सर्व सिद्धी प्राप्त करून त्या सिद्धांना योग शिक्षा दिली. तोच हा सिद्धराज अवतार. हा दिवस होता माघ शुद्ध पौर्णिमेचा. पुढचा अवतार ज्ञानसागर अवतार. फाल्गुन शुद्ध दशमीला दत्तात्रयांनी ज्ञानसागर अवतार धारण केला. सिद्धीला कामनेने स्पर्श करू नये हे पटवण्यासाठी हा सर्व सहज अवतार घेतला. नववा अवतार विश्वंभर अवधूत अवतार. योगीजनांना द्राम या बीजाक्षराचे मंत्र देण्यासाठी दत्तात्रयांनी विश्वंभर अवतार धारण केला. हा अवतार शुद्ध चैत्र शुद्ध पौर्णिमेला सिद्धांना बोध देण्यासाठी घेतला. दहावा अवतार मायामुक्त अवधूत अवतार. वैशाख शुद्ध चतुर्थीला दत्तात्रयांनी मायामुक्त अवतार धारण केला. भक्तांच्या हृदयातील प्रेम माया जाणण्यासाठी दत्तात्रयांनी मायामुक्त अवतार धारण केला. पुढचा अकरावा अवतार मायायुक्त अवधूत अवतार. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला हा अवतार घेतला. मांडीवर सदर योग माया घेऊन मद्य व मांस करतायत असे सावळा सुंदर अवतार होता. पुढील अवतार आदिगुरी आदिगुरु योग अवतार. मदाळसेचा पुत्र अलर्क याला योग व तत्वज्ञानाचे शिक्षण व उप उपदेश करण्यासाठी आषाढ शुद्ध पौर्णिमेला दत्तगुरूंनी बारावा अवतार घेतला. पुढचा अवतार आहे तेरावा, तो शिवरूप अवतार. श्रावण शुद्ध अष्टमीला हा अवतार काळ्या आळवीच्या वृक्षाखाली घेतला. संस्काररहित अवतरले होते. पुढील चौदावा अवतार देव देवशील अवतार. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला हा चौदावा अवतार घेतला. पंधरावा अवतार होता दिगंबर अवतार. अश्विन शुद्ध पौर्णिमेला दत्तगुरूंनी दिगंबर नावाचा अवतार घेतला. यदुराजाला जेव्हा दिगंबर भेटले तेव्हा यदुराजाला त्यांना चोवीस गिरी गिरी व तीन चोवीस गुरु व तीन उपगुरु यापासून आपण काय शिकलो हे सांगितले. पुढील अवतार व अंतिम अवतार लोचनीय अवतार. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला दत्तगुरु दत्तगुरूंनी कमललोचनीय सोळाव्या अवतारात प्रगटले. दत्तगुरू अशा वेगवेगळ्या अवतारात प्रकट होऊन भक्तांना दर्शन देत होते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आजची ही दत्तगुरूंच्या अवतारांची माहिती आपणास कशी वाटली नक्की कळवा. अशाच नवनवीन कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.